अंजनगाव सुर्जी तालुक्यात नाही तर संपूर्ण देशभर जागतिक महिला दिन 8 तारखेला संपन्न झाला असून त्याचे औचित्य साधून अंजनगाव पोलीस स्टेशनमध्ये जागतिक महिला दिन संपन्न झाला आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा प्रियंका दाळू, सभापती अंजनगाव पंचायत समिती तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी सचिंद्र शिंदे, ब्रह्मकुमारी दुर्गादेवी, सरपंच महिला, पोलीस महिला अधिकारी यांच्या उपस्थितीत अंजनगाव पोलीस स्टेशनमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला आहे. या कार्यक्रमाला अंजनगाव सुर्जी शहरातीलच नाही तर ग्रामीण भागातील सामाजिक कार्यात तसेच शिक्षण विभागात UPSC, MPSC तर सफाई कामगारापासून तर बचत गटापर्यंत तसेच कोरोना काळात महिलांनी जो एक नागरिकांना दिलासा पाहिजे होता असे उपक्रम करणाऱ्या महिलांना सन्मानचिन्ह, ट्रॉफी देऊन त्यांचा जागतिक महिला दिनानिमित्त सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला महिलांनी खूप मोठ्या प्रमाणात हजेरी लावल्याने पोलीस स्टेशनमध्ये उत्सवाचे वातावरण निर्माण झाले. आजपर्यंत सुद्धा अंजनगाव पोलीस स्टेशनमध्ये असा जागतिक महिला दिन संपन्न झाला नाही. त्यामुळे महिलांनी ठाणेदार दीपक वानखडे यांचे सुद्धा आभार मानले. तसेच पोलीस स्टेशनमध्ये पोलीस महिला कर्मचारी यांचा सुद्धा सन्मान करण्यात आला. यावेळी पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामुळे या जागतिक महिला दिनी पोलीस स्टेशनला जत्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मेघा गिरी यांनी केले, तर प्रास्ताविक ठाणेदार दीपक वानखडे आणि आभार प्रदर्शन सहाय्यक ठाणेदार मेसरे यांनी मानले. रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.